श्री रमेश आमरे यांनी या ठिकाणी अतिशय शिस्तबद्धपणे संपूर्ण दहीहंडीचा उत्सव साजरा केला. त्याच दिवशी अटलजींची पुण्यतिथी देखील होती. ही पुण्यतिथी देखील त्यांनी या ठिकाणी अतिशय भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये पाळली आणि या ठिकाणी गोविंदांचा उत्सव मात्र उत्साह मात्र प्रचंड बघायला मिळाला.
बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, हाथी घोडा पालखी, हाथी घोडा पालखी. नवयुग मित्र मंडळाच्या वतीनं.
खूप शुभेच्छा ठाणेकरांना. दहीहंडी म्हटलं की दिवाळीपेक्षा मोठा उत्सव आहे. तुम्ही बघा, आज आमच्या इथे गेली एकवीस वर्षापासून हा सतत नवीन मित्रांनो दहीहंडी उत्सव होत असतो. नवरात्र उत्सव, दहीहंडी उत्सव आहे. गेली एकवीस वर्षाला आम्ही करतोय सातत्याने. इथे गेल्या दोन वर्षापासून माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी आज इथे उपस्थिती लावलेली आणि खूप आनंदाचं वातावरण आहे. तसेच आम्ही वैद्यकीय कक्ष आहे कक्ष आहे त्याला आम्ही एक लाख अकरा हजार एकशे अकरा ही त्यांना मदत केलेली आहे.
शी हे नवयुग मित्र मंडळाचं एकविसावं वर्ष आहे. तर मग आपण अ, ही परंपरा चालूच ठेवलेली आहे. आपल्या अ, म्हणजे मंडळाला मागच्या वर्षी पण देवेंद्रजींनी अ, भेट दिलेली. यावर्षी त्यां- ते येणार होते हे आम्हाला कन्फर्म होतं. तर वेगळं काय, तर गोविंदा पथकांना आपण यावर्षी इजा नको व्हावी म्हणून आपण जास्त काही मोठे थरारक थर लावायला नाही सांगितलेलं आहे. तरी पण आता जस्ट देवेंद्रजींच्या समोर आर्यन ग्रुप आम्ही धारावीकर यांनी आठ थर लावलेले आहेत.